2 वर्ष 11 महिने ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, ज्यांनी महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत आपला पक्ष पोहोचवला, आपल्याच नेत्याला प्रमाण मानून ज्यांनी पक्षाची पायाभरणी केली, कार्यकर्ता जोडला, त्याच माणसाचा शेवटी 2 वर्ष 11 महिन्यामध्ये पदावरून पाय उतार केलं. तो माणूस चकार शब्द सुद्धा बोलू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या माणसाच्या नेतृत्वामध्ये बहुजन समाजातून संघर्ष करून आपली चुणूक दाखवली, त्या माणसाला परत एकदा संधी देणं कदाचित सत्ताधारी पक्षाची गरज असायला पाहिजे होती. ज्या व्यक्तीनं नुसता महाराष्ट्रच नाही, महाराष्ट्रातले नेतेच नाही, तर महाराष्ट्राचा आवाज देशभर ताकदीनं पक्ष संघटनेच्या माध्यमातून, भले राजकारण चांगलं वाईट असेल, सुडाचा असेल किंवा दुसऱ्यांची पक्ष घर फोडण्याचा असेल, परंतु त्या माणसाने आपल्या नेत्याचा शब्द प्रमाण मानून तसं राजकारण केलं. त्या नेत्याला काम झाल्यानंतर बाजूला काढलं असं मला ठाम म्हणावं लागेल, कारण हीच खरी परिस्थिती आहे. कारण ज्या माणसाच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचंड घवघवीत यश मिळालं, त्याच्यामध्ये त्या माणसाचा सुद्धा वाटा आहे. ओबीसी चेहरा समोर करून ओबीसींची मतं मिळाली पाहिजेत आणि बहुजन समाज आपल्या सोबत आला पाहिजे, कारण आपण ज्या वर्ण वर्चस्ववादी हिंदुत्वाची कास धरतो, सनातनी विचाराची कास धरतो, त्याच्यामध्ये जो खरा 96% बहुजन समाज आहे तो या पक्षाकडे वळला जात नाही. मग ओबीसींचं राजकारण असेल, आदिवासींचं राजकारण असेल किंवा भटक्या विमुक्तांचं असेल, या सगळ्यांचं प्रतिनिधित्व देऊन मताची टक्केवारी आपल्याकडे ओढण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला त्या माणसाला आज पदावरून काढलं आणि याच माणसाला पदावरून बाजूला करायचंय याचे संकेत सुद्धा मागच्या 4 महिन्यापूर्वी ज्या पक्षाचा कधीच कार्याध्यक्ष नसतो त्या पक्षाने अगोदरच कार्याध्यक्ष जाहीर करून पॅरलल दुसरी यंत्रणा राबवायला सुद्धा सुरुवात केली होती. त्या माणसाला काय वाटत असेल, आज ज्या वेळेस आपलं पद दुसऱ्याला जातंय हे ज्यावेळेस कळत होतं, दिसत होतं, त्यावेळेस त्या माणसाचा चेहरा पडलेला होता. त्या माणसाचं नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे. आणि मी चर्चा करतोय भाजपबद्दल, मी चर्चा करतोय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या व्यक्तीला अडचणीच्या काळात, म्हणजे बावनकुळे अशा काळात पक्षाचे अध्यक्ष होते ज्या काळात देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी बाकावर किंवा त्याच्यानंतर त्यांना सत्तेमध्ये येण्याची संधी मिळाली होती. मित्रांनो, या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करायची. बावनकुळेंचा फक्त वापर झालाय का? बावनकुळेंची कारकीर्द संपली का? का भाजपमध्ये असंच असतं, बहुजन समाजाला फक्त दाखवायचं, पद चांगल्या पद्धतीनं भोगायचे असतील तर ते दुसऱ्याला, म्हणजे एखाद्या पदावर प्रधानमंत्री 3 वेळेस राहू शकतो, पण एक बहुजन समाजातला माणूस 3 वर्ष सुद्धा पूर्ण करू शकत नाही. याच्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. सर्वांना या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी संतोष शिंदे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करताना नोटिफिकेशन ऑल ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आज बदलण्यात आलं. ज्या चंद्रशेखर बावनकुळेंनी एकनाथ शिंदेंना बरोबर उद्धव ठाकरेंपासून बाजूला करून जे काही राजकारण घडलं गेलं होतं त्या संपूर्ण काळामध्ये बावनकुळेंनीच महाराष्ट्रभर शाब्दिक असेल, राजकीय असेल, सगळा ठाकरे विरोधी किल्ला लढला होता. उभा महाराष्ट्र माहिती होतं, उभा महाराष्ट्र जाणतोय सुद्धा. त्या काळात बावनकुळेंना पराभव विधानसभेला पत्करावा लागला होता, परंतु ते तिथं थांबले नाही. त्यांना संधी दिली पक्षाने, प्रदेशाध्यक्ष केलं. देवाभाऊंनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. विदर्भातला एक अजून नेता त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदावर बसवला आणि मग त्याच्यानंतर 2.5 वर्ष शिंदे साहेबांचा काळ पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका आल्या 2024च्या, त्याच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका आल्या, भाजपचा चांगला परफॉर्मन्स बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी त्यांच्या पद्धतीनं पूर्ण केला. एक सर्वसामान्य माणूस, पक्षाचा बडा नेता, परंतु त्यांच्या पक्षासाठीच्या निष्ठेबद्दल किंवा झोकून देणे, महाराष्ट्रभर फिरणे, सगळ्यांशी संवाद ठेवणे आणि दररोज एक मासा गळाला लावणे ही त्यांची फार मोठी कसरत होती. त्यांनी ते करून दाखवलं. म्हणूनच 137 भाजपचे जे झालेले आहेत आमदार विधानसभेला, त्याच्यामध्ये बावनकुळेंचा फार मोठा वाटा आहे. म्हणून तर ज्यावेळेस मंत्रिमंडळ स्थापन झालं मोलाचं आणि महत्वाचं आर्थिकदृष्ट्या सक्षम मंत्रीपद, महसूल मंत्रीपद बावनकुळे साहेबांना मिळालं. पण बावनकुळे साहेबांना भाजपची लोक त्या पदावर ठेवतील जास्त दिवस, ते नेते कसले? खरं तर इतकं पक्षाला घवघवीत ज्या नेत्याच्या नेतृत्वात यश मिळालं, इतर राज्याचा आढावा घ्या, त्या त्या राज्याचा प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस सुद्धा ज्यावेळेस विरोधी पक्षनेते होते किंवा राज्याचं काम पाहायचे, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळं चालायचं. फक्त बावनकुळेंना त्यांच्या नेतृत्वाखाली अजिबात म्हणलं गेलं नाही, हे सुद्धा विसरू नका. आणि याच माणसानं इतकं घवघवीत यश मिळवल्यानंतर परत रिपीट त्यांना का केलं गेलं नाही, का त्यांना पद मिळालं नाही किंवा का संधी मिळाली नाही, हा सुद्धा महाराष्ट्रासमोर पडलेला प्रश्न आहे. भले तो भाजपचा अंतर्गत जरी प्रश्न असला, लोक चर्चा करताय. 2-3 महिन्यापूर्वी जे रवींद्र चव्हाण PWD minister किंवा इतर त्यांच्याकडे जबाबदाऱ्या होत्या, आहेत सुद्धा, आणि जे फार तर मुंबई, ठाणे आणि तिकडच्या परिसरामध्ये, कोकणाच्या परिसरामध्ये ज्यांचं प्राबल्य आहे, त्यांना अचानक कार्याध्यक्ष काय केलं आणि त्यावेळेस सांगितलं की तुम्हीच प्रदेशाध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार आहात. जे कोणी स्पर्धक असतील ते आपोआप बाजूला पडले गेले. शेवटी देवाभाऊ जे ठरवतील ते त्या पक्षात होणारच आहे. परंतु हे होत असताना बावनकुळेंनी जे आपलं कर्तृत्व सिद्ध केलं त्याच्यात त्यांना प्रतिनिधित्व अर्थात परत एकदा संधी मिळणं अपेक्षित होती, अशी कुजबूज त्यांच्या सुद्धा लोकांमध्ये आहे, लोकांमधून समोर आली. परंतु उर्वरित महाराष्ट्राशी ज्यांचं कनेक्शन आहे, विदर्भाशी ज्यांचं कनेक्शन आहे, मराठवाड्याशी ज्यांचं कनेक्शन आहे, पश्चिम महाराष्ट्राशी आणि सर्वसामान्य माणसाची ज्यांचं कनेक्शन आहे, ती लोक अशा पदावर असली पाहिजेत, अशी एक देहबोली कुठल्याही पक्षाची असते. पण शहराकडला माणूस, काही लोकांच्या ठराविक कॉन्टॅक्ट मधला माणूस, जो काही वर्षापूर्वी कुणाला माहित नसलेला माणूस अचानक त्या पदावर आणणं त्या पक्षाचं सुद्धा बुद्धिचातुर्य आहे. आणि एका नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दुसरा सायलेंट झोन मधला सुद्धा नेता असावा, तो ओव्हरटेक करणारा नसावा. जसं चंद्रकांत दादा राज्याचे अध्यक्ष होते, कदाचित ते ओव्हरटेक करतील असं वाटत होतं, म्हणूनच त्यांना पुण्यात आणून बसवलं. नंतर त्यांना म्हणजे जो 2 नंबरचा नेता होता आता 10 नंबरच्या नेत्यापर्यंत जाऊन बसला असं म्हणतात, कुजबूज करतात ज्यांना नंबरिंग माहिती आहे अशी लोक. तिथंच आता बावनकुळेंचा सुद्धा तसाच नंबर लागू शकतो. शेवटी पक्षाची रचना असते.
विचारांची रचना असते, नेत्यांची सुद्धा कमी जास्त रचना असते, त्याच्यामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करून जो पुढे जातो आणि ज्याला महत्वाचं पद मिळतं तोच हिरो असतो. आज रवींद्र चव्हाणांच्या निमित्तानं भाजपला जरी नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला असला तरी माझ्या मते एवढं मोठं पक्षाला घवघवीत यश मिळवून दिल्यानंतर ज्या माणसाला परत संधी मिळायला पाहिजे होती ती दिली गेली नाही आणि भाकरी फिरवली गेली, हाच काय तो महत्वाचा मुद्दा. बाकी मला जे वाटलं मी ते आपल्या समोर ठेवलं. तुम्हाला काय वाटतंय? खरंच बदलणं योग्य झालं का? बावनकुळे खरंच तुम्हाला कसे वाटतात? त्यांनी काम चांगलं केलंय की नाही हे कमेंटमध्ये मात्र तुम्ही नक्की मला सांगा. धन्यवाद.